सोळाशे ऐंशी ला।, ला, ला।, ला।, ला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला हिरोज इंदुळकर उपस्थित होते इंदुळकरांना महाराज बोलले इंदुळकर काही बक्षीस पाहिजे मांगा सोन नाना काय पाहिजे ते मारदाना महाराजांना विरोधकर काय बोलले मला काही लोक माझी वेळ आहे तो मी तुमच्याशी बक्षीस मागेल हत्तीच्या अंबार याच मार्गाने मिरवणूक आली शिवाजी महाराज पायरीच उतरता एका मावळ्याने नलकर दिलेली आहे शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांना थांबवला हिरोज इंदुलकरांनी हिरोज इंदुलकराने थांबवला हिरोज इंदुलकर बोलले थांबा महाराज माझी बक्षीस मागण्याची वेळ आली शिवाजी महाराज बोलले हिरोज इंदुलकरांना मांगा वतनदारी सोडा ना काय पाहिजे ते मांगा म्हणा काही लोक फक्त नावाची लावायची परवानगी द्या नावाची पाठी लावायची परवानगी द्या भगवा काढला नाव वाचलं सैवाचे दाय तत्पर हिरोज इंदुळ शिवाजी महाराजांना मिठी मारली आणि असे बोलले वा मात्र तुमच्यासारखे लोक लाभली म्हणून आता आमचं स्वराज्य उभं राहिलं म्हणून आमचं स्वराज्य उभं राहिलं हे जे पूर्ण सागो आणि होती होती यांची चिकवलं होती इंग्रजांनी राहमी अठराशे अठरा ला हल्ला केला तेव्हा पूर्ण बावीस फुटावरून शिवाजी महाराजांच्या चित्त्यामध्ये उडी टाकलेली तो विश्वास कुत्रा शिवाजी महाराजांचा होता बघा मराठविनय शेर आहे पहिला पहिला तो असा राख म्हणून घेऊ नका तो एक तो असा आहे त्या कायचे मराठे त्या काही पण पिक्चर नाटय आताची काही मरडते उशीरा उठे दारू चार ड्याव सुटते लिवर फुटे पण दारू न सुटते आणि दुसरा शेऱ्याची दारूवरती भात म्हणतात नाजू शिजल्यावरती भात म्हणतात अंधरला रात्र म्हणतात आणि या मार्च तर राहून जा शिवरायांना त्याला खरोखर जात म्हणतात हिजड्याची जात म्हणतात आणि तिसरा असा आहे अंधार अंधार फार फार झाला झाला आता दिवा पाहिजे महाराष्ट्राला एकदा जिजाऊंचा शुभा पाहिजे शुभा पाहिजे आणि चौथा शेतो असाय चौथा शर्तो असाय घसला विना धार नाही घासल्या विना धार नाही तलवार पात्याला आणि मराठी विना अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला काळ्या मातीला आणि सहावा शर्तो असाय सहावा शर्तो असाय बघा जिजाऊ तुम्ही जर जन्माला आल्या नसत्या जिजाऊ तुम्ही जर जन्माला आल्या नसता तर अंगणामध्ये दिसली नसते तुळस आणि जर शिवरायांना जन्माला घातलं नसते तर मंदिरावले राहिले नसते कळस मंदिरावले राहिले नसते कळस हे